महान कारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध देवानं पियदस्सी महान सम्राट अशोक मौर्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही युगपुरुषांना त्रिवार अभिवादन, पंचांग प्रणाम करून या वर्षावासाच्या कालावधीमध्ये हे पवित्र असे तीनही महिने अधिकाधिक धम्म श्रवण करण्याचे, धम्म ग्रहण करण्याचे, अठ्ठशील उपोसथ पालन करण्याचे हे तीनही महिने. सध्याला सावन महिना चालू आहे. सावन हा शब्द पाली आहे. सावन किंवा सवन म्हणतो. सवन म्हणजेच धम्म सवन म्हणतो आपण. धम्म श्रवण करण्याचे हे जे महिने आहे, वर्षावासाचा महिना, आपण या आज या प्राचीन जंबूद्वीपामध्ये, हा प्राचीन जंबूद्वीप म्हणजे आजचं केवळ भारतच नाही, तर या भारताला जे अखंड भारत किंवा जो प्राचीन भारत, जो भारतवर्ष किंवा जंबूद्वीप या नावाने ओळखल्या जात होतं, तर ह्या जंबूद्वीप म्हणजे आजचे Pakistan, Afghanistan, Tajikistan, Balochistan, Kazakhstan, Iran, Iraq, Mesopotamia किंवा ग्रीस, इजिप्तपर्यंत, तर इकडे कोरिया, ब्रह्मदेश, थायलंडपर्यंत, नेपाळ, भूतानपर्यंत हा अखंड जंबूद्वीप भारत. या प्राचीन जंबूद्वीप भारतामध्ये या जगामध्ये विद्येचे माहेरघर, ज्ञान विज्ञानाचे, शिक्षणाचे जे क्षेत्र आहे, केंद्र आहेत, तर या प्राचीन जंबूद्वीप भारताला एक परंपरा लाभलेली आहे, ती म्हणजे बौद्ध विद्यापीठांची. आणि जगातील जे काही विद्वान आहे, तत्वज्ञ आहे, जे जिज्ञासू आहे, तर हे सर्व लोक या प्राचीन जंबूद्वीपाकडे बुद्धाचे जे धम्म आहे त्याचं अध्ययन करण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी भारताकडे या जंबूद्वीपामध्ये यायचे. तर आपल्याला प्रामुख्याने एक नाव माहीत आहे, तक्षशिला. तर या प्राचीन जंबूद्वीपामध्ये या विश्वामधील तक्षशिला, जे नागराजा तक्षक नावाच्या एका नागराजानं उभारलेलं म्हणून त्याला तक्षशिला म्हणतात. तर तक्षशिला असेल, नालंदा असेल, विक्रमशिला असेल, वल्लभी असेल, तर 18 बौद्ध विद्यापीठ आपण असं म्हणत असतो, परंतु 18 बौद्ध विद्यापीठच नाही, तर या प्राचीन भारतामध्ये 84,000 जे बौद्ध स्तूप होते, सम्राट अशोकांनी, महान सम्राट अशोकांनी 84,000 जे बौद्ध विद्यापीठ निर्माण केले. तर 84,000 स्तूप निर्माण केले. म्हणजे 84,000, जिथे जिथे 84,000 महास्तूप, जिथे जिथे 84,000 सम्राट अशोकांचे महाविहार, त्या त्या ठिकाणी 84,000 स्तूपांपासी, 84,000 महाविहारांपासी 84,000 बौद्ध विद्यापीठ सुद्धा सम्राट अशोकांनी निर्माण केलेली होती. म्हणून प्रामुख्यानं जे नाव आहे ते तक्षशिला असेल, नालंदा असेल, विक्रमशिला असेल, औदंतपुरी असेल किंवा गुजरातमधील वल्लभी असेल किंवा तिकडे पश्चिम बंगालमधील मोगलमारी असेल किंवा ओडिसामधील पुष्पगिरी असेल, अमरावती असेल, मिथिला असेल, मथुरा असेल किंवा तेल्हाडा असेल, तर असे खूप साऱ्या बौद्ध विश्वविद्यापीठांची नावं घेता येईल. परंतु प्राचीन भारतामध्ये आपण जे म्हणत असतो की स्त्रियांचा स्वातंत्र्याचा, स्त्री मुक्तीचा जाहीरनामा, स्त्री मुक्तीच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा आणि जगातील विश्वातील पहिला महिलांचा स्त्रियांचा धम्मग्रंथ जर कोणता असेल त्रिपिटकाचा सार म्हणजे तो थेरीगाथा. थेरीगाथा हा ग्रंथ प्रत्येक उपासक उपासिकांनी आदर्श असा स्त्रियांच्या भिक्खुणींच्या गाथा त्याच्यामध्ये आहे हा थेरीगाथा. तर हा थेरीगाथा अत्यंत महत्वाचा ग्रंथ आहे. तर या प्राचीन भारतामध्ये आपण भिक्षूंचे बौद्ध विद्यापीठ म्हणजे 10,000 बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी शिकायचे नालंदामध्ये. रत्नरंजक, रत्नोदधी आणि रत्नसागर नावाच्या 3 मजली लायब्रऱ्या होत्या नालंदा विद्यापीठामध्ये. 10,000 बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी शिकायचे आणि 2,500 अध्यापक त्या ठिकाणी असायचे. आपण असं ऐकतो की नालंदा विद्यापीठाला ते विद्यापीठ नसून ते विश्व बौद्ध विद्यापीठ आहे. तर त्या नालंदा विद्यापीठाला जेव्हा जाळण्यात आलं तर 6 महिने तिथली पुस्तकं, ते ग्रंथालय, लायब्ररी जळत राहिली असं आपण ऐकत असतो. तर नालंदा हे जे ठिकाण आहे, तर हे नालंदा ठिकाण जे बुद्धाचे अग्रशिष्य आहे संघ सेनापती सारीपुत्त, तर संघ सेनापती सारीपुत्त या भिक्खूंची ती जन्मस्थळ आहे नालंदा. बुद्ध सारीपुत्ताचं परिनिर्वाण बुद्धाच्या आधीच होत असतं, बुद्ध ह्या हयातीमध्ये असताना. तर सारीपुत्ताच्या नावाने त्या ठिकाणी आजही नालंदाला चैत्य स्तूप आहे सारीपुत्ताचा. तर त्या ठिकाणी संघ सेनापती सारीपुत्ताची स्मृती म्हणून त्या ठिकाणी स्तूप होता सारीपुत्ताचा. त्या ठिकाणी नंतर विहाराचं स्ट्रक्चर उभं राहिलं आणि काही दिवसानंतर याच नालंदा विहाराचे बौद्ध विद्यापीठ झाली आणि विहाराची बौद्ध विद्यापीठ झाली. आणि या बौद्ध विहाराची बौद्ध विद्यापीठ झाल्याच्या नंतर जगभरातील बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी धम्माचं अध्ययन करण्यासाठी शिकायला येत होते. तर आपण महत्वाचं पाहतो की भारतामध्ये फाहियान असेल, इसिंग असेल, युआनस्यांग असेल किंवा हायचो असेल, तर हे अनेक विद्वान लोक या भारतामध्ये नालंदामध्ये धम्माचं प्रशिक्षण अध्ययन ग्रहण करण्यासाठी येत असायचे. तर हा नालंदाचा इतिहास आहे. परंतु प्राचीन भारतामध्ये या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये महिलांचे बौद्ध विद्यापीठ, महिला बौद्ध विद्यापीठ या प्राचीन भारतामध्ये या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये होती. तर भिक्खू संघाची स्थापना जशी आखाडी पौर्णिमेला सारनाथला झाली, तर भिक्खुणी संघाची स्थापना वैशालीला झाली. भिक्खुणी संघाची स्थापना वैशालीला झाली. स्वतः बुद्धाची ती मावशी आणि सावत्र आई महाप्रजापती गौतमी, यशोधरा, रूपानंदा आणि 500 स्त्रिया कपिल वस्तूपासून वैशालीपर्यंत पायी प्रवास करत असतात आणि बुद्धांना रिक्वेस्ट करतात की आम्हाला संघामध्ये सामील करून घ्या. त्यानंतर तथागत बुद्ध आनंद मध्यस्थी करतो. काही कारणास्तव तथागत बुद्ध त्यावेळी नंतर मग आनंद मध्यस्थी करतात आणि बुद्ध ते महाप्रजापतीला भिक्खूंपेक्षा अधिकचे नियम लादून त्या ठिकाणी मग भिक्खुणी संघाची स्थापना वैशालीला होतात. तर ते वैशाली हे ठिकाण, ज्या वैशालीच्या ठिकाणी कुटागार शाला, या कुटागार शाला, शाला हा शब्द पाली आहे, साला शब्द म्हणतात. कुटागार शाला जसे आजच्या शाळा आहे किंवा आपण शाला शाला म्हणतो, जसं आपण हिमाचल प्रदेशमध्ये जे आपण दलाई लामाजींचा धर्मशाला म्हणतो किंवा धम्मशाला म्हणतो, तर कुटागार शाला हे जे बुद्धाच्या काळामध्ये वैशालीला होतं. या वैशालीच्या कुटागार शालामध्ये जगातील पहिलं बौद्ध भिक्षुणींचं बौद्ध विद्यापीठ, महिला भिक्षुणींचं बौद्ध विद्यापीठ जर कुठं असेल तर ते वैशालीला. म्हणून जगातील स्त्रियांच्या शिक्षणाचा उद्गाता केवळ पुरुषच नाही तर स्त्रिया सुद्धा भिक्खुनी बनू शकतात आणि त्याही सुद्धा धम्माचा प्रचार आणि प्रसार पुरुष भिक्षूंबरोबर त्याही करू शकतात. म्हणून बुद्धच हे स्त्रीमुक्तीचे प्रणेते आहे. स्त्रियांच्या शिक्षणासाठी धम्मदानाचा, विद्यादानाचा प्रचार पुरुषांबरोबर भिक्खूंबरोबर भिक्खुनींना सुद्धा देता येतो. हा बुद्धानेच स्त्रियांच्या स्त्रीमुक्तीचा पहिला नेता जर कोणी असेल तर ते तथागत भगवान गौतम बुद्ध आहे. म्हणून वैशाली हे भिक्खुनी संघाचा गड होता. भिक्खुनींचं जगातील पहिलं महिला बौद्ध विद्यापीठ, भिक्खुनी बौद्ध विद्यापीठ वैशाली आहे. हे आपण नाव लक्षात घेतलं पाहिजे. या भारतामध्ये या वैशाली हे ठिकाण बिहारमध्ये आहे. तर दुसरं बौद्ध महिला भिक्षुणींचं बौद्ध विद्यापीठ म्हणजेच बिहार प्रांतातील लखीसराय जिल्ह्यामध्ये लालपहाडी आहे.
लालपहाडी नावाचं एक क्षेत्र आहे लखीसराय जिल्ह्यामध्ये, बिहारमध्येच तो एरिया येतो. तर बौद्ध भिक्षुणींचं दुसरं बौद्ध विश्वविद्यापीठ, महिला बौद्ध भिक्षुणींचं दुसरं बौद्ध विद्यापीठ लालपहाडी बिहार म्हणजे लखीसरायला आहे. आणि या भारतामधलं तिसरं महिला बौद्ध विद्यापीठ आहे महिलांचं, ते म्हणजे गुजरातमध्ये. गुजरात हे नाव आपल्याला माहित आहे की बुद्धाच्या काळामध्येच गुजरातला बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला होता. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातला पुन्न नावाचा व्यापारी श्रावस्तीला गेला आणि प्रवज्जित झाला, त्याचप्रमाणे गुजरातमधील भरूकच्छ प्रांतातील थेरगाथामध्ये उल्लेख आहे, त्रिपिटकाच्या थेरगाथामध्ये गुजरातमधला प्रथम भिक्षू बाह्य दारुचिर्य हा बुद्धाच्याच काळामध्ये श्रावस्तीला जातो, प्रवचित होतो. बाह्य दारुचिर्य त्याचं नाव. तर बुद्धाच्याच काळामध्ये बाह्य दारुचिर्यचा हा क्षेत्र म्हणजे गुजरात, या गुजरातमध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार त्यावेळी झाला. तर गुजरातमध्ये आजचे जे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी यांचे जे जन्मस्थान आहे वडनागर, तर या भारतातलं, या प्राचीन जम्बूद्वीपातलं तिसरं बौद्ध भिक्षुणींचं महिला बौद्ध विद्यापीठ, त्या ठिकाणी केवळ भिक्षुणीच राहायच्या, भिक्षुणींचं ते महिला बौद्ध भिक्षुणी केंद्र, ते बौद्ध विद्यापीठ, ते धम्मप्रचार आणि प्रसाराचं केंद्र म्हणजे आजच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गाव म्हणजे वडनागर. वडनागरचं प्राचीन नाव आनंदनगर आहे. आजही आपण गुजरातमध्ये आनंद नावाचा जिल्हा आपल्याला दिसतो. प्राचीन नाव आनंदनगर, पण आजचं नाव वडनागर आहे. वडनागरला तिसऱ्या क्रमांकाचं प्राचीन जम्बूद्वीपातील महिला बौद्ध भिक्षुणींचं ते विद्यापीठ होतं. तर हे तीन बौद्ध विद्यापीठ झाले. आणि या भारतामध्ये जे चौथं बौद्ध विद्यापीठ आहे ते म्हणजे आपल्याला थोडं वेगळं वाटेल की महाराष्ट्रामध्ये चौथं बौद्ध विद्यापीठ म्हणजे आजचा शिवनेरी, पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किंवा त्याला जुन्नर म्हणतात. जुन्नर म्हणजेच काय तर जीर्ण नगर, जुने नगर, प्राचीन नगर. सातवाहनांची प्रांतिक राजधानी होती. जरी पैठण असेल, अमरावती असेल, तरी सातवाहनांची प्रांतिक राजधानी शिवनेरी जुन्नर होती. तर या शिवनेरी जुन्नरच्या ज्या बौद्ध लेण्या आहे, पुणे जिल्ह्यातील शिवनेरी जुन्नर हे बौद्ध भिक्षुणींचं एक गड होता. बौद्ध भिक्षुणींचं एक महिला बौद्ध विद्यापीठ सुद्धा शिवनेरी जुन्नरला शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या पायथ्याशी होतं. म्हणून महाराष्ट्रातली सातवाहन काळातील जी भिक्षुणी आहे, महाराष्ट्रातली अग्रभिक्षुणी म्हणून शिवपालनिका हे नाव शिवनेरी बुद्धलेणीच्या, जुन्नरच्या शिवनेरी बुद्धलेणीच्या 36 नंबरच्या बौद्ध गुफामध्ये शिवदत्त बौद्ध राजांची पत्नी शिवपालनिका, शिवपालनिका ही जुन्नर शिवनेरीची म्हणजे बौद्ध भिक्षुणी होती, हेड भिक्षुणी होती, संघनायिका होती. शिवपालनिका आणि तिच्या भिक्खुणी संघ शिवनेरी जुन्नरला वास्तव्य करायचा. म्हणून महाराष्ट्रातली शिवपालनिका ही संघनायिका प्रमुख भिक्षुणी, आपण तो इतिहास तुम्हाला शिवनेरीच्या लेणींमध्ये पाली प्राकृतमध्ये 36 नंबरच्या लेणींमध्ये शिवपालनिका या बौद्ध भिक्षुणीच्या नावाचा उल्लेख तुम्हाला शिलालेखावर दिसेल. तर हे शिवपालनिका ही महाराष्ट्रातली जुन्नर शिवनेरीची मेन भिक्षुणी आहे, अग्रभिक्षुणी आहे. खूप मोठा भिक्खुणी संघ शिवनेरी किल्ल्याच्या त्या लेणीमध्ये त्या जुन्नरला राहायचा पुण्यामध्ये. म्हणून हे चौथं बौद्ध भिक्षुणीचं विद्यापीठ स्थळ आहे, पण प्रामुख्यानं ते महाराष्ट्रातलं आहे. आणि छत्तीसगड हा नागवंशी राजांचा मोठा गड आहे छत्तीसगड. छत्तीसगड आणि या ठिकाणी तुरतुरिया नावाचा एक क्षेत्र आहे छत्तीसगडला, तुरतुरिया. तर हे तुरतुरिया भिक्खुनी बौद्ध भिक्खुनी महिला बौद्ध विद्यापीठ एकूण 5. तर एकूण वैशाली, लालपहाडी, लखीसराय, वडनागर आणि महाराष्ट्रातील शिवनेरी जुन्नर आणि छत्तीसगडमधील तुरतुरिया हे या प्राचीन जम्बूद्वीपातील भारतातील पहिले भिक्षुणी बौद्ध विश्वविद्यापीठ आहे. भिक्खुणींचे ते गड होते, त्या ठिकाणी भिक्षुणीच वास्तव्य करायच्या, भिक्षुणीच त्या ठिकाणी वास्तव्य करून बुद्धाच्या धम्माचा प्रचार प्रसार करायचा. तर हे बौद्ध भिक्षुणींची बौद्ध विद्यापीठ म्हणजेच शिवनेरी जुन्नर, वडनागर, लालपहाडी, तुरतुरिया आणि वैशाली. तर ह्या बौद्ध भिक्षुणींच्या बौद्ध विद्यापीठांची माहिती मी आज तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी सर्वांनी हा इतिहास जाणून घ्यायचा आहे. आपला जो इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. तर हा बौद्ध स्थळांचा, प्राचीन बौद्ध भिक्षुणी महिला विद्यापीठांचा हा इतिहास या ठिकाणी उजागर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना सविनय नमो बुद्ध आणि जय भीम.